जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा सर्व मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर बघा, आज आमच्या कोंबडींना झालेली आहेत पिल्लं. ही सफेद कोंबडी आहे, तिला 9 पिल्लं झालेली आहेत आणि काळी कोंबडी आहे तिलासुद्धा 9 पिल्लं झालेली आहेत आणि किती क्यूट पिल्लं आहेत तर बघा. आणि आम्ही जातो आता फॅक्टरीमध्ये आणि त्याच्यानंतर जाणार आहोत मंदिरामध्ये. तर व्लॉग कंटिन्यू करा. बघा, हे कालकाई देवी मंदिर आहे. आता इथे आम्ही छोटीला घेऊन जातोय नमस्कार करायला. ये वेदू, हे बघा, हा पण एक मंदिर आहे. बाबांनी ताट घेतलं. हिला घेता का? परत जाऊ दे, चल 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 चल, गरमी नाही.
अच्छा, हे कुठं आलं?
हे बघ.
हे कुठं आलं?
हे बघ, कसं.
तिला दिसत नाही मग.
हे बघ, किती सुंदर मंदिर आहे बघ, किती मोठं मंदिर आहे.
म्हणून रडायला लागली.
कुठे गेले पाय धुवायला?
मग आता काय करायचं? पाय धुवूनच जायचं.
झालं झालं. हे बघ बाबा, केवढं मोठं मंदिर आहे.
आणि तुझ्याकडे दर्शन घेऊ दे असं आमच्या बच्चा आहे.
आता शांत बसली, बाबा बोलतायत तर.
अशा अशा बच्चा आहे, बच्चा आहे आमचा.
चला दर्शन घेऊया. तर मंडळी, आम्ही फॅक्टरीमध्ये गेलो होतो. लास्ट व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं की घरचे लाकूड आम्ही कटिंग करण्यासाठी फॅक्टरीत गेलो होतो. केवढा मोठा कारखाना आहे. आणि त्यानंतर आम्ही घरी येता येता भरणा नाक्यावरती हे मंदिर आहे कुलदैवताचं. तर जे कोणी इथे राहत असतील, कोकण साईडचे असतील त्यांना माहिती आहे कालकाई मंदिर आहे. तर जे पहिल्यांदा लहान बाळाला घेऊन येतात ते ह्या देवताचं दर्शन घेण्यासाठी नक्की येतात. आणि मी सुद्धा अनार्याला पहिल्यांदाच घेऊन आली होती. मी कधीच या मंदिरात प्रवेश केलेला नाही आहे, तर प्रथमच आलेले आहे. आणि आई-बाबा खूप हट्ट करत होते की जा म्हणून, पाया पडून ये, त्याच्यासाठी मग मी पण आले. आणि येता येताच हे लागतं मंदिर. तर तुम्ही बघू शकता किती प्रशस्त आहे आणि मला याची रंगसंगती तर खूप आवडली. किती रेखीव काम केलेलं आहे. बाहेरून देखील खूप छान मंदिर दिसत होतं. तर मला तर फार आवडलं. खूप शांत आणि प्रसन्न वाटत होतं. आणि उन्हामुळे अनार्याला त्रास होत होता आणि तिला भूकसुद्धा लागली होती, त्याच्यामुळे तिला मी फिडिंग करत होते. आणि माझे दीर जे होते, आम्ही दीराच्या गाडीत आलो होतो, तर त्यांना म्हटलं तुम्ही घरी जा पुढे, आम्ही मग पाठीमागून येतो. तर तुम्हाला मी हा पूर्ण परिसर मंदिराच्या आतील दाखवते. तर मला तर फार आवडलं आहे मंदिर. आणि आता बघा, अनार्याचं दूध पिऊन झालेलं आहे. तर इथे बघा, मंदिराच्या मागेसुद्धा हे एवढं मोठं झाड आहे आणि त्या झाडाखालीच इथे असे गायचं हे केलेलं आहे. तर खूप छान होतं, पण वेळ कमी होता म्हणून आम्ही फटाफट आवरला आणि निघालो. तर व्लॉग कंटिन्यू करा.
असं करा.
फोटो काढते मी.
बाबू नमस्कार करा, देवबाप्पाला नमस्कार करा.
अच्छा कर, अच्छा. अच्छा कर, अच्छा.
अच्छा, अद्वैत नमस्कार कर. रडल परत.
अच्छा.
फायनली आमचं दर्शन झालेलं आहे छानपैकी आणि तुम्ही बघू शकता किती छान आहे आमच्या इथलं काळकाई मंदिर, काळकाई देवी मंदिर. पण बाळ आमचं काय राहत नाही. चला चला चला.
आम्हाला न्यायला गाडी आलेली आहे आणि आता आम्ही या गाडीतून चाललेलो आहोत.
तर मंडळी, अद्वैतच्या पप्पांची सुट्टी आता संपलेली आहे आणि आम्ही फायनली निघालेलो आहोत नालासोपाराला.
The next day.
तर अद्वैतचे फ्रेंड्स सगळे अद्वैतला घालवण्यासाठी आले होते. त्यांना पण खूप वाईट वाटत होतं आणि अद्वैतला पण करमत नव्हतं. तर अद्वैतने त्या लोकांना दिलेली आहे वडापावची पार्टी. आणि मी काय प्रवास दाखवणार नाही आहे कारण मी प्रायव्हेट गाडीने जाते. तर याच पुढचे व्लॉग माझे नालासोपाराचे असतील.
The next day.
जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा आहात सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर आम्ही गावावरून आलेलो आहोत आणि गावी आम्हाला एक फोटोशूट करायचं होतं, ते म्हणजे अनार्याचं. अनार्या झालेली आहे 3 महिन्याची, परंतु फोटोशूट करायला मिळालं नाही. मग आता आम्ही घरी आल्यानंतर तिची ती थीम बनवलेली आहे, कारण मार्च महिन्यात आहे होळी, तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे. अद्वैतनी किती छान अशी रंगपंचमी खेळलेला आहे गावच्या मुलांसोबत आणि होळी सेलिब्रेट केलेली आहे. शिमग्याचा ब्लॉग पण मी अपलोड केलेला आहे. गावी कोकणात शिमगा कसा केला जातो तो सुद्धा अपलोड केलेला आहे. नसेल बघितला तर हा ब्लॉग बघितला नसेल नंतर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, नक्की जाऊन बघा. तर बघा मी आज काय थीम केलेली आहे अनार्यासाठी. तयारी करताना मला व्हिडिओ काढायला मिळाला नाही, कारण मीच करत होती तयारी आणि अद्वैतचे पप्पा थोडी हेल्प करत होते आणि अद्वैत आमचा जरा हेल्प करत नाही आहे, थोडा रुसलेला आहे, कारण अनार्याचं एकटीचंच फोटोशूट चाललं आहे त्याच्यामुळे. असो, पण नेक्स्ट टाईम एप्रिल महिन्यात खूप इंटरेस्टिंग अशी मी थीम घेऊन येणार आहे आणि त्यामध्ये माझा अद्वैत पण इन्वॉल्ड असणार आहे आणि अनार्यासुद्धा. तर सध्या आता मी काय थीम केलेली आहे मी तुम्हाला दाखवते. तर ही बघा माझी लेक अनार्या. अनार्या बाबू बघा, मी तिच्या बाजूने असे कलर ठेवलेले आहेत वेगवेगळे. आता हे कलर म्हणाल तर याच्यामध्ये 2 कलर कमी होते, तर मी एक हळद इन्वॉल्व केलेली आहे. एक गावची हळद आहे आणि एक आपली इथे मुंबईला मिळते तशी ही घरगुती हळद आहे आणि ही दुकानातून आणलेली. आणि नंतर हे अद्वैतच्या पप्पांचे हाताचा ठसा आहे, हे अद्वैतचे ठसे आहेत जे की मी पेपरवर ठसे करून कट केलेले आहेत. आणि नंतर हे 3 नंबर तिथे आहे आणि ही अद्वैतची काय बोलतात त्याला पिचकारी आणि हे ब्लाऊज पीस आहे ज्याचे मी असे कलर टाईप केलेला आहे आणि ही अद्वैतची पिचकारी. अशा प्रकारे बघा थीम केलेले आहे होळीची.
तर तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. ही थीम कशी वाटली तुम्हाला? खूप मेहनत घ्यावी लागली आहे, खूप मेहनत घ्यावी लागलेली आहे. तुम्हाला वाटेल की हे एवढंच आहे, पण जवळजवळ अर्धा पाऊण तास माझा गेलेला आहे सर्व अरेंज करण्यासाठी. आणि आता पुन्हा हा पसारा उचलायचा आहे. तर हे फक्त माझ्या लेकीसाठी केलेलं आहे. आणि लेक ही बघा, माझी लेक किती खुश आहे. बाबू बाबू हो हो. तर आता चौथ्या महिन्याचं अनाऱ्याचं शूट होणार आहे आणि ती थीम खूप इंटरेस्टिंग आहे. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा मी कोणती थीम करणार आहे, काय आहे एप्रिल महिन्यामध्ये. तर ब्लॉग कंटिन्यू करा.
नाराज आहे.
तर मंडळी, आता मी शूट घेतलं, फोटो सेशन झालेलं आहे. तुम्हाला अद्वैतला मी दाखवलेला नाही आहे, तर मी दाखवते अद्वैत काय करतोय, कसा रुसलेला आहे. पळून गेला, पळून गेला. हा बघा, हा बघा. तर असं असतं, दोन मुलं झाल्यानंतर दुसऱ्या मोठ्या मुलाची म्हणजे पहिल्या मुलाची काय बोलतात ॲक्शन अशी असते की माझेच लाड असावेत, माझेच लाड करावेत. आता काय करणार? तर बघूया आपण अद्वैत काय करतोय. आदू, हा बघा, हा बघा. तर चला आता आम्ही जातोय बाहेर आणि का कशासाठी जातोय, का जातोय त्यासाठी तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आणि अद्वैत त्या गोष्टीने तरी I hope खुश होईल. मला मारते बघा, किती किती मारते मला बघा. असं कोण करतं का मम्माला? तर ब्लॉग कंटिन्यू करा. आता बघा अनाऱ्याची मज्जा बघा. मी आरशातून अनाऱ्याशी बोलते आणि अनाऱ्या कशी रिस्पॉन्स देते. मोबाईल बघितले तिने का माहिती नाही, आता हसते की नाही बघूया आपण. अनार्या मोबाईल बघितला रे, मोबाईल बघितला. वेदू बाजूला. हां, हे अनार्या कुठं जायचं, कुठं जायचं, कुठं जायचं? बाजूला ना, दिसू दे ना तिला आरशातनं. बाजूला अरे वेदू बाजूला ना, अरे बाजूला. अनार्या या अनार्या, इकडं बा, इकडं बा, इकडं बा, आरशात बा. कुठं जायचं, कुठं जायचं, फिरायला जायचं कुठं? बोल नाही ना मम्माला, बोल नाही दादूला, बरं नाही हो. कुठं जायचं? फिरायला जायचं तुला, फिरायला जायचं. कंटाळा आला, कंटाळा आला. थांब ना रे वेदू, ती हसते, तिचा व्हिडिओ काढते तर मध्ये मध्ये हे करतोय तू. कशाला मध्ये मध्ये करतो दादा? मम्मा चुतींग घालते ना मग.
थांब बाजूला. का चला दादा मध्ये मध्ये करतो. ए आणणार, इकडे बघ, इकडे बघ. आणणार या, आणणार या. कशाला मध्ये मध्ये करतो? आणणार आरशात बघ, आणणार आरशात बघ. हे आणणार आहे. हा, अद्वैतमुळे ना ती हे करते. आणणार या, कुठं जायचं? कुठे जायचं बाबू? फिरायला जायचं. कुठे जायचं? मजा करायची. कंटाळा आला जाणाऱ्याला, कंटाळा आला. कुठं जायचं, कुठं जायचं, कुठं जायचं? अद्वैत ना शूटच करून देत नाही. मस्त हसत होती म्हणून मी म्हटलं व्हिडिओ काढावा, तर मध्ये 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 लुडबुडतोय नुसता, मध्ये मध्ये लुडबुडतोय दादा, दादा मध्ये मध्ये लुडबुडतोय. बघा तिला किती हसायला येतंय. मध्ये मध्ये लुडबुडतोय दादा. हो, फटके द्यायला पाहिजेत दोघांना, डिशुम डिशुम फटके द्यायला पाहिजेत. बिशुम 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 बिशुम. हा, लय हसायला येतंय रे अनाऱ्याला, खूप हसायला येतंय अनाऱ्याला, खूप हसायला येतंय. कुठे अनाऱ्या, कुठे कुठे माझ्या अनाऱ्या, कुठे कुठे चक कुठं आहे? फिरायला जायचं, फिरायला जायचं ढेबरीला, या ढेबरीला फिरायला जायचंय. चल. हा अद्वैत बघा, म्हणून ती त्याच्याकडेच बघते. तिचं लक्ष मगाशी मस्त खेळत होती, मस्त मजा करत होती. हसायला येतं तिला, हसायला. आहे ना बाबू, आहे ना? बोलायला बघते माझी लेक.